अजित पवारांचा डीएसपी मॅडमला एक फोन
अजित पवार जी का फोन आया था.
आणि महाराष्ट्रात निर्माण झालं वादळ. सोशल मीडियावरती व्हायरल होत आहेत अजितदादा.
मैं आपको आदेश देता हूं कि वो रुकवाओ और आप जाओ और तहसीलदार को बताओ.
गावच्या भानगडीत पडले आणि तेच भानगडीत अडकले. I P S अधिकाऱ्यांनी उपमुख्यमंत्र्यांनाच केलं क्रॉस.
आप एक काम कीजिए, आप मुझे मेरे फोन में मतलब डायरेक्ट कॉल कीजिए ना.
एक मिनट, एक मिनट.
उपमुख्यमंत्र्यांची थेट महिला I P S अधिकाऱ्यांना धमकी.
मैं मैं तेरे ऊपर एक्शन लूंगा.
उपमुख्यमंत्र्यांचं चुकलंय का? जनतांचा मनापासून रोष.
अहो जगात खरं नाही न वागणं बरं नाही हा.
दादा हे वागणं बरं नव्हं.
आओ दाजीबा गावात होईल शोभा, हे वागणं बरं नव्ह.
नमस्कार, महासागरमध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत. नक्की हे प्रकरण आहे तरी काय हे आपण जाणून घेऊया. खरं तर करमाळापासून पन्नास ते पंचावन्न किलोमीटर अंतरावरती कुर्डू नावाचं गाव आहे. या गावात पाणंद रस्ता बनवण्याचं काम सुरू होतं, कारण या गावात रस्ताच नव्हता आणि त्यामुळे रस्त्यावरती चिखल होत होता. आणि याच वेळेस ग्रामपंचायतमध्ये रस्ता बनवण्याचा ठराव मंजूर झाला. आता रस्ता बनवण्यासाठी मुरुम लागणार होता, तर गावातील एका तळ्यातून मुरुम काढायला सुरुवात झाली. पण असाच मुरुम काढता येत नाही, कारण तो गुन्हा आहे, त्यासाठी रॉयल्टी भरावी लागते. पण ग्रामपंचायतचं असं म्हणणं आहे की असा ठराव आम्ही ग्रामपंचायतमध्ये केला आहे की तळ्यातून मुरुम उचलायचा आणि रस्त्यासाठी वापरायचा. पण असं अवैध मुरुम काढण्याचं काम सुरू असतानाच एक तक्रार I P S Anjana Krishna यांना देण्यात आली. अंजना कृष्णा ह्या करमाळ्याच्या डीएसपी आहेत. अशी तक्रार आल्यानंतर अंजना कृष्णा यांनी त्या ठिकाणी पोहोचल्या आणि त्या ठिकाणी त्यांनी जाऊन विचारपूस केली. पण अशातच गावकरी आणि पोलिसांची थोडी वादावादी झाली. या ठिकाणी महसूल अधिकारी देखील आले, पण त्यांच्यावरती गावकऱ्यांनी अर्वाच्य भाषेत शिवीगाळ केली आणि एक कार्यकर्ता त्यांच्या अंगावरती देखील धावून गेला. असा वाद वाढत गेला. त्याच्यानंतर तेथील एका राष्ट्रवादी कार्यकर्त्यांनी थेट अजित पवारांनाच फोन केला. अशातच अजित पवारांनी डीएसपी अंजना यांना थेट धमकावलं की ते काम जे सुरू आहे त्यात तुम्ही अडथळा निर्माण करू नका, नाहीतर मी तुमच्यावरती कारवाई करेन. पण डीएसपी अंजना यांनी त्यांना सांगितलं की तुमचाच कॉल आहे हे कशावरून? तेव्हा अजित पवार यांनी त्यांचा नंबर घेऊन त्यांना व्हिडिओ कॉल केला आणि झाप झाप झापलं. आणि अशावरूनच आता अख्ख्या महाराष्ट्रात वादंग निर्माण झाला आहे आणि हा वाद सरळ सोशल मीडियासह राजकीय पातळीवर आता जोर धरू लागला आहे. यालाच अनुसरून आजचा आमचा विषय आहे, दादा वागणं बरं नव्हं.
नमस्कार, महासागर मध्ये मी स्वप्नील उथारे आपलं स्वागत करतो. खरं तर आजचा विषय तुम्हाला कळालाच असेल, दादा हे वागणं बरं नव्हं. आपण पाहिलं की आता जी आम्ही क्लिप दाखवली त्या क्लिपमध्ये तुम्हाला सविस्तर सगळ्या गोष्टी दाखवलेल्या आहेत. पण उपमुख्यमंत्र्यांचं असं वागणं खरंच नागरिकांना पटतं का? हाच सवाल घेऊन आज आमचा हा कार्यक्रम, आमच्या कार्यक्रमात सहभागी आहेत नाशिक महासागर आवृत्तीचे निवासी संपादक प्राध्यापक श्री जयंत महाजन सर, त्याचबरोबर समाज प्रबोधन करणारे, त्याचप्रमाणे कीर्तनकार, कथाकार असणारे आणि एम जी एम युनिव्हर्सिटीमध्ये पीएचडीच्या शेवटच्या वर्षामध्ये ज्यांचं पीएचडी चालू आहे, असे ज्यांचा तुकाराम महाराजांनी सामाजिक प्रबोधन या विषयावरची जे पीएचडी करतायत असे आहेत ह ब प अशोक महाराज भुमरे. आपल्या दोघांचंही आमच्या या स्टुडिओमध्ये हार्दिक स्वागत आहे. भुमरे सर नमस्कार, मी तुमच्याकडे येतोय. तुम्ही तर खरं कीर्तनकार आहेत, समाज प्रबोधन आहेत, पीएचडी करताय. तुम्ही सांगा की एक जो कीर्तनकार किंवा समाज प्रबोधन करण्याचं जे कार्य आहे यातून समाजाचं प्रबोधन होतं, पण एक महाराष्ट्राचा जबाबदार उपमुख्यमंत्री जे स्वतःच आपल्या महाराष्ट्रासाठी ज्यांचं एक स्वतःच एक अस्तित्व असतं आणि त्यांचा एक अधिकार असतो की अधिकाऱ्यांकडून एखादं चांगलं काम व्हावं, पण अधिकाऱ्यांवरती दडपशाही करणं कितपर्यंत योग्य आहे आणि जबाबदार व्यक्तीला हे शोभतं का? काय सांगाल?
नाही, आता जी काल परवा जी घटना झाली माढा तालुक्यातली, त्या घटनेच्या अनुषंगाने जर बघितलं तर तिथल्या ग्रामस्थांची अपेक्षा होती, तिथल्या लहान मुलांनी त्या कार्यक्रमामध्ये सांगितलेलं होतं की गावचे रस्ते व्यवस्थित नाही, म्हणून जबाबदार लोकांनी निर्णय घेतला आहे की चला आपल्याला गावच्या रस्त्यांच्या संदर्भात गावातच परिसरामध्ये जर मुरुम वगैरे काही उपलब्ध असेल तर आपण तो करूया. म्हणून त्या अनुषंगाने त्यांनी काही परवानग्या वगैरेच्या संदर्भात काय केलं हे माहीत जरी नसलं तरी जो काही प्रकार झालेला होता त्या प्रकाराचं थेट चौकशीचा कार्यक्रम हा I P S अधिकाऱ्याकडे गेलेला होता. का I P S अधिकारी तिथं आलेला होता. I P S अधिकाऱ्यांनी त्या बाबतीत त्या गोष्टीला बंदी केलेली होती आणि बंदी केल्यानंतर संबंधित काही कार्यकर्ते जे होते पक्षाचे, ज्या त्या पक्षाचे कार्यकर्ते असतात, त्यांनी दादांकडे अशा पद्धतीनं फोन केला का अधिकारी आपल्याला अडचणीत आणतायत. मग दादांनी ज्या पद्धतीनं वक्तव्य केलं किंवा त्या अधिकाऱ्याशी ज्या पद्धतीनं वर्तन केलं ते एवढ्या मोठ्या महाराष्ट्रातलं पद असलेल्या व्यक्तीला खरं तर शोभत जरी नसतं तरी तो त्यांचा एक स्थायी स्वभाव आहे दादांचा. त्यांना नेहमी अशा पद्धतीनं बोलण्याची सवय आहे. आणि हे बोलणं काय होतं की आपण स्पष्टता असावी नाही असं काही नाही, बोलण्यामध्ये जरूर स्पष्टता असावी, पण ती खूप स्पष्टता नसो ना, प्रासंगिक असावी ना. आपण एखाद्या महिलेशी बोलतोय किंवा कोणाशी बोलतोय या अनुषंगानं त्या बोलण्याचा थोडासा ढंग आणि बाज बदललेला असावा. दादांच्या बाबतीत जे काल परवाचं जे झालं महिला I P एसच्या संदर्भात बोलणं, ते बोलणं संयुक्तिक जरी नसलं महाराष्ट्राला ते रुचलं नाही. एका महिलेच्या संदर्भात एवढ्या मोठ्या पदावर असलेल्या माणसाने असं बोललेलं रुचलं कोणालाच नाही. पण हे दुसरीकडे बघितलं तर त्यांच्या बोलण्याचा ज्या काही आतापर्यंतचा जो आपण भाग बघत आलेलो आहे गेल्या कित्येक वर्षापासून, दादा ज्या ज्या विषयात बोलत आलेले आहेत ते ते विषय लोकांच्या ध्यानातच आहे ना, दादा काय काय बोलतात, कसं कसं बोलतात. पण इथं बोलताना बाकी दादांनी हा विचार करायला हवा होता की कार्यकर्त्यांनी जरी आपल्याला फोन केलेला असेल तर त्या संबंधित अधिकाऱ्याला दादांनी या पद्धतीने वेगळ्या पद्धतीने सांगता आलं असतं दादांना, कारण त्या अधिकाऱ्याचाही अगोदर गैरसमज झालेला असतो. मग अधिकाऱ्यांनी जरी आवाज ओळखलेला नव्हता दादांचा, तर त्यांनी मागणी जर केली असेल का व्हिडिओ कॉलवर या आपण बोलूया, तर त्याचा थोडासा इगो हर्ट झाल्यासारखं झालं का मी एक उच्च पदस्थ आहे, या राज्याचा उपमुख्यमंत्री आहे आणि एक अधिकारी, सनदी अधिकारी मला जर अशा पद्धतीने बोलत असेल तर तो इगो हर्ट झाला असेल आणि त्या इगोच्या माध्यमातून दादांचं जे वक्तव्य त्या एपीएस अधिकाऱ्याला गेलं ते नक्कीच त्या अधिकाऱ्यालाही त्याच्या पद्धतीने इगो हर्ट झालाच की तो. पण सनदी सनदी अधिकारी हे नेहमी नोकर असल्यामुळं त्यांना ते सहन करावंच लागलं. पण दादांनी महिला अधिकाऱ्याशी बोलताना जे वक्तव्य केलं ते खऱ्या स्वभावाला जरी अनुरूप असतं तरी महाराष्ट्रातल्या त्याला ते अशोभनीय वाटलं, योग्य नाही.
अगदी मी तुमच्याकडे हा तुम्ही जो सांगितलं की एका उच्च पदस्थी अधिकारी जो आहे त्यांच्याशी असं बोलणं उपमुख्यमंत्र्यांनी हे शोभा देत नाहीये. खरं तर महाजन सर, मी तुमच्याकडे येतो, तुम्ही एक वरिष्ठ पत्रकार आहेत आणि याच्यामधला मेन मुद्दा असा आहे की ते अधिकारी असो अथवा उपमुख्यमंत्री असो, पण महत्वाचा मुद्दा असा आहे की एखादा अधिकारी जबाबदारीनं आपलं काम पूर्ण करत असेल तर त्याची जबाबदारी आहे कारवाई करणं किंवा तो त्या ठिकाणी आहे. अजित पवारांना याबद्दल कार्यकर्त्यांचा एक फोन आला म्हणून एखाद्या अधिकाऱ्याला त्या कारवाईपासून थांबवणं किंवा जर मी तुझ्यावरतीच कारवाई करतो असा उल्लेख जो आहे याच्यामध्ये कितपत योग्य आहे? कारण महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एक मोठं जबाबदारी त्यांच्यावरती आहे. तेच अधिकाऱ्यांना उलट त्यांनी पाठबळ द्यायला पाहिजे की असे अवैध धंदे व्हायला नाही पाहिजे आणि त्यांच्यावरती तुम्ही स्ट्रिक्टली कारवाई करा. असं न बोलता त्यांनी थेट तुमच्याच वरती कारवाई करतो असा अधिकाऱ्याला शब्द वापरला, काय सांगाल?
याच्यात सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी आहे की दादांचा टोन तसाच असतो, दादा तसेच बोलतात, हे सर्व काही मान्य आहे. महाराष्ट्राने दादाला आहे त्या स्थितीत स्वीकारलेलं आहे, कारण दादा आहे कर्तव्य कठोर आहे, उत्तम प्रशासक आहे, कामाची त्यांची एक विशिष्ट स्टाईल आहे. परंतु दादांना नेहमीप्रमाणे काम करण्याची सवय असताना ही कॅमेऱ्याच्या समोर घडलेली घटना आहे. याचाच अर्थ जे काही सनदी अधिकारी असतात, I A S, I P S किंवा महाराष्ट्रात एम पी एस सी परीक्षा पास होऊन आलेले वरिष्ठ अधिकारी असतात, यांच्याशी राजकीय नेते कशा पद्धतीने बोलतात याचा उलगडा काल खऱ्या अर्थाने महाराष्ट्राला झाला. खरं म्हणजे अंजना मॅडम ज्या आहेत त्या युपीएससी परीक्षा पास होऊन I S I P S केडरला त्या इथं आलेल्या आहे आणि डीवायएसपी म्हणून त्यांचा ट्रेनिंग पिरियड जो आहे, या ट्रेनिंग पिरियडमध्ये असताना ही घटना घडल्यानंतर आज ए आय टेक्नॉलॉजीमुळे कुणीही कोणाचा आवाज काढतो, कुणीही कोणाला काही पण मेसेज देऊ शकतो. म्हणून त्यांनी सांगितलं की तुम्ही मला माझ्या फोनवर फोन करा. परंतु सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे की दादांना त्या गोष्टीचा राग आला, कारण दादांना असं आजपर्यंत कुणीही बोललेलं नाही. विशेष म्हणजे गेल्या काही दिवसांपासून दादांना राजकारणामध्ये जरा चढती कमान मिळत आहे, यश मोठ्या प्रमाणावर मिळत आहे. त्यामुळे थोडं किती नाही म्हटलं तरी राजकारणी लोकांच्या डोक्यामध्ये थोडीशी हवा जात असते. दादांना महाराष्ट्राने अनेक मोठे शाब्दिक गुन्हे केल्यानंतर सुद्धा महाराष्ट्राने स्वीकारलेलं आहे. धरणाचे ते सुप्रसिद्ध वक्तव्य आजही लोकांच्या लक्षात आहे. परंतु दादांनी आत्मक्लेश केला, आपण चुकलेलो आहोत. या प्रकरणात सुद्धा दादांनी नंतर सांगितलं की माझा हेतू तो नव्हता. परंतु ज्या पद्धतीने दादांनी संबंधित महिलेला आरेतुरेची भाषा केली आणि विशेष म्हणजे फोनवरून सांगितलं की तहसीलदारांना तुम्ही सांगा अजित पवार जी का फोन आया था, म्हणजे दादा एक स्वतःला एक वेगळ्या केडरमध्ये करतात. नेहमी अजित पवार बोलणारे दादा अजित पवार जी का फोन आया था असे ज्यावेळेस बोलले त्यावेळेस लक्षात आलं दादाही कुठेतरी घसरत चाललेले आहे. पण सगळ्यात महत्वाचं म्हणजे दादांना प्रोटेक्ट करायला भारतीय जनता पक्ष पुढे आला, याचं मात्र मला फार आश्चर्य वाटलं. म्हणजे जे बावनकुळे एखादी कुणी विरोधक असा सापडल्यानंतर फार पातळी सोडून त्याचे वाबाडे काढतात, त्यांनी मात्र दादांच्या स्टाईलचं कौतुक केलंय, याचं मात्र आश्चर्य वाटल्याशिवाय राहिलं नाही.
अगदी अगदी सर, तुम्ही अतिशय महत्वाचा मुद्दा सांगितला की ज्या पद्धतीची स्टाईल आहे त्या स्टाईलच्या व्यतिरिक्त एका I P S अधिकारी महिलांचा जो अपमान किंवा अरेतुरेची भाषा ही खरंच शोभा देणारी नाहीये. मी परत प्रबोधनकार जे आहेत अशोक महाराज भुमरे यांच्याकडे येतो. महाराजजी, मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे. खरं तर तुम्ही महाराष्ट्रभर लोकांचं प्रबोधन करताय, तर या प्रबोधनामधून राजकीय लोकांचं प्रबोधन कोण करायला पाहिजे आणि कसं करायला पाहिजे? कारण राजकीय लोकांना आता प्रबोधनाची गरज आहे. वारंवार राजकीय जे नेते आहेत ते प्रत्येक वेळेला घसरत आहेत, कुठे मारामारी, कुठे शिवीगाळ, गुंडगिरी, त्या सगळ्या गोष्टी आपण पाहतोय. तर प्रबोधन आता महाराष्ट्रातील जनतेचं, मुलांचं नकोय, तर राजकीय लोकांचं व्हायला पाहिजे. तुम्हाला काय वाटतं?
नाही, अगदी बरोबर आहे. पण मूळतः ह्या लोकांना त्या प्रबोधन करणाऱ्या प्रबोधनकार कीर्तनकारांजवळ किंवा प्रबोधनाचं आध्यात्मिक ज्ञान देणाऱ्या माणसांजवळ बसायला ह्या लोकांना वेळ आहे का हो? अजिबात नाही. हे केवळ आपल्याला त्या ठिकाणी एखाद्या मोठ्या सप्त्यामध्ये म्हणा किंवा जिथं जिथं म्हणून प्रबोधनाची भूमिका घेणारा कीर्तनकार वर्ग असतो, त्याचे मोठमोठे सप्ते असतात, तिथं खूप मोठ्या प्रमाणात लोक जमले का मग हे लोक तिथं हजर होतात. कशासाठी? तर आपल्याला त्याचा लाभ व्हावा किंवा मी आध्यात्मिक आहे, मी धार्मिक आहे हे दाखवण्यासाठी लोक तिथं जातात, जरूर जातात, काय हरकत नाही. त्यांच्या मतदारसंघात असतात किंवा अन्य ठिकाणी त्यांना बोलवलं पण जातं. आता गंमत अशी होती का ह्या लोकांना, कीर्तनकारांना जेवढं माहीत असतात ना तेवढं या लोकांना प्रबोधनाच्या संदर्भात पूर्ण माहीत असतं. हे इतके अज्ञान पण नसतात. यांना जेवढं सामाजिक बांधिलकी आहे, राजकारणातलं जेवढं कळतं ना तेवढं अध्यात्मिक क्षेत्रातलं यांना थोडं थोडं ज्ञान असतंच, किंबहुना काही लोकांना तर अतिशय चांगलं असतं.
बरोबर.
पण तरीही यांच्याकडनं असं पाय घसरण्याचे कार्यक्रम का होतात, त्यांची जीभ का घसरते, यांचा तोल का जातो, त्यासाठी यांना संयमाची नितांत गरज आहे. यांना संत साहित्य वाचणं अतिशय गरजेचं आहे. किंबहुना यांनी आपल्या स्वतःच्या दिनक्रमामध्ये सकाळी उठल्यानंतर कमीत कमी एक शंभर ओव्या तरी ज्ञानेश्वरी वाचावी अथवा हरिपाठ करून तरी आपल्या कार्याला सुरुवात करावी, असं माझं प्रामाणिक मत आहे. म्हणजे थोडीशी मनशांती होईल. आता राजकारणाची सत्तेची झूल किंवा पदाची झूल जेव्हा अंगावर येते ना तेव्हा कदाचित तो प्रकार त्यांच्याकडनं घडतो, पण ही झूल क्षणिक आहे, आपल्याकडे कायमस्वरूपी झूल नाहीये. याची जाणीव प्रत्येकाला जर झाली ना, ही जाणीव केवळ आपल्याला अध्यात्मशास्त्रामध्येच होते की बाबा हा देह कायमचा नाही, हा जळणार आहे. तसं राजकारणामधली झूल दीर्घकाळ टिकणारी नाहीये हे माहीत असताना सुद्धा यांनी तिचा जर नीटपणे वापर केला आणि त्याच्यामध्ये नम्रता नावाचा प्रकार जर त्यांनी जवळ स्वतःजवळ घेतला ना, ही नम्रता आपल्याला केव्हा खऱ्या अर्थानं प्राप्त होते, जर आपण अध्यात्मातले काही त्या ग्रंथांच्या जवळ गेलो, संतांच्या साहित्याच्या जवळ गेलो आणि ते साहित्य जर खऱ्या अर्थानं आपण अवलोकन करायचा प्रयत्न केला, वेळ देऊन, त्यासाठी वेळच द्यावा लागणार आहे. आता हे लोक काय म्हणतील का आम्ही समाजाचं काम से-, सेवा करावी, आम्हाला जे काही पद मिळाले ते समाजाच्या सेवेचे आहेत, हे सेवा करावी का तुमचं ते अध्यात्माचं वाचत बसावं. पण त्याला वेळ वेगळ्या वेळाची आवश्यकता आहे ना. जेव्हा जेव्हा वेळ मिळतो तेव्हा तेव्हा एखादा तुकोबारायांचा अभंग वाचला, ज्ञानोबा माऊलींच्या ज्ञानेश्वरीतल्या काही चार दोन ओव्या वाचून बघितल्या, किंबहुना हरिपाठ जरी आपल्या खिशामध्ये ठेवला आणि गाडीत प्रवास करताना तो वाचला ना, तरी आपल्याला त्याचा त्या अनुषंगाने एक जाणीव होईल की बाबा माझ्यामध्ये काही गोष्टींची गरज आहे. आणि हा बदल केव्हा होतो खरं तर प्रत्येक राजकीय नेत्याला, काही नेते असे देशामध्ये होऊन गेले, आपल्या राज्यात सुद्धा असे काही नेते होऊन गेले का ज्यांनी संत साहित्याची
बरोबर. तुमचा
एक वेगळी उंची,
हो, हो, हो. तुमचा आवाज ब्रेक होतो.
त्यांच्या विचाराची एक वेगळी उंची महाराष्ट्रानं बघितलेलीच आहे.
बरोबर. पण आता आता राजकीय नेते देखील फाय जी सारखे बिझी झालेले आहेत आणि एवढे बिझी झालेत की त्यांना आता हरिपाठ वाचणं किंवा तुम्ही जसं सांगताय ज्ञानेश्वरीच्या काही ओळी वाचून घराच्या बाहेर पडणं, त्यांची स्पीड बघायला गेलं तर त्यांना ते शक्य नाही आहे.
आलाय आवाज?
मी सर माझं सर तुमच्याकडे येतोय. महत्वाचा मुद्दा इथपर्यंतच थांबले नाही अजित पवार, इथपर्यंतच थांबले नाही. याच्या पलीकडे अजित पवारांचे कार्यकर्ते आमदार अमोल मिटकरी यांनी चक्क युपीएससी आयोगाला पत्र लिहिलंय आणि ज्या डीसीपी अंजना कृष्ण आहेत यांच्या कागदपत्राची पडताळणी करा असं पत्र लिहिलंय. मला एक महत्वाचा मुद्दा हे विचारायचा आहे की ही राजकीय जे दडपशाही असेल याच्यामुळे जर बरेचसे अधिकारी जे आहेत, आता हे मॅडम जे आहेत नवीन आहेत, यांच्या करिअरच्या सुरुवातीला जर अशी दडपशाही पाहिली तर त्यांचं भविष्य जे आहे त्यांना असं वाटतं एक तर झुकावं नसता मग आपल्याला तुकाराम मुंढे व्हावं लागेल. तर अशा पद्धतीचा बदल जो होता अधिकाऱ्यांच्या ह्या वयामध्ये या सुरुवातीच्या कालामध्ये होतो, पण अशी दडपशाही योग्य आहे का की परत त्यांच्यावरती दडपशाही आणून कागदपत्र हे करावं, कागदपत्र चेक केल्यानंतरच तो अधिकारी झाला, पण त्यांना कुठेतरी आता पेचात पकडून त्यांना त्रास द्यायची भूमिका जी राजकीय लोकांची आहे कितपत योग्य आहे, काय वाटतं?
नाही, याच्यामध्ये सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी आहे की दादांनी ते वाक्य जे काही बोलले महाराष्ट्रामध्ये जे व्हायरल झालं त्याच्यानंतर एक्स पोस्ट केली त्यांनी आणि त्यांनी स्वतःला सावरून घ्यायचा प्रयत्न केला. परंतु आम्ही तुमचे किती सेवक आहोत, आम्ही तुमचे किती दास आहोत, आम्ही तुमच्यासाठी काय नाही करू शकतो, यासाठी धावून जाणारा एक वर्ग असतो, जो भारतीय जनता पक्षात आहे, जो काँग्रेसमध्ये आहे, तो राष्ट्रवादीमध्ये आहे आणि शिवसेनेत पण आहे. परंतु त्या भावनेच्या भरामध्ये अमोल मिटकरींनी डायरेक्ट चौकशी सुरू केली, जसे काही अंजना कृष्णा या काहीतरी खूप मोठ्या क्रिमिनल आहे अशा पद्धतीने त्यांनी चौकशी करायची. ज्यांची चौकशी करायची आणि जे खोटे I S अधिकारी सापडले त्यांच्या बाबतीत हेच मिटकरी महाशय कधी बोलले का? महाराष्ट्राने कधीच ऐकलेलं नाही असं की मिटकरी कोणाच्या संदर्भामध्ये काहीतरी बोललेले आहे. म्हणजे एका बाजूला आय एसच्या संदर्भामध्ये I S होण्यासाठी खोटी प्रमाणपत्र देऊन अनेक जण त्या पदापर्यंत पोहोचले, अनेकांची चोरी पकडली गेली, अनेकांना घरी जावं लागलं. पण जे कर्तृत्वाने आलेले पुढे आलेली जी माणसं आहेत त्याच्यामध्ये अंजना कृष्णा आहे. अंजना कृष्णा ह्या अत्यंत गरीब घरातून पुढे आलेली महिला आहे, कर्तृत्वाने ती पुढे आलेली आहे. सुदैवाने तिला महाराष्ट्रासारखं एक पुरोगामी पुरोगामी विचाराचं एक राज्य तिला नोकरी करण्याच्या निमित्ताने मिळालं. आणि कोणासाठी दादांनी फोन करावा, जे माफिया म्हणून ज्यांचं लौकिक आहे, त्या वाळू आणि मुरुम गौण खनिज हेच आपलं जीवन जगण्याचं साधन आहे. त्याच्यातून पैसा कमवायचा, त्याच्यातून राजकारण करायचं आणि नेते मंडळींना खुश करायचं. नेते मंडळी आल्यानंतर त्यांचे होर्डिंग लाव, त्यांच्यासाठी कार्यक्रमासाठी खर्च करायचा, कुठून करता हा खर्च तो, हे याच अशा पद्धतीने पद्धतीने पैसा कमवतात आणि आशीर्वाद मात्र मोठ्या नेत्यांचा असतो. ही मोठी नेते मंडळी काल दादांनी सारासार विचार करण्याची गरज होती. दादांना महाराष्ट्र मानतो, दादा हा वाईट वृत्तीचा राजकारणी नाही, खोटं दादाला आवडत नाही, पण या प्रकरणामध्ये दादा बेछूट सुटले आणि ज्या पद्धतीने बोलले ते महाराष्ट्राला आवडलेलं नाही. या संदर्भातली त्यांनी स्वतः आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे. दादा यापूर्वी वाक्य चुकले तर कराडला समाधीवर गेले यशवंतराव चव्हाणांच्या, आत्मक्लेश केला. मी तर म्हणतो या वाक्यामुळे एका महिलेचा अपमान झालेला, एका देशामध्ये एक चांगल्या प्रकारचं त्याला आपण सनदी अधिकारी म्हणून नेतृत्व करून राहणारी एक मुलगी आहे. एका बाजूला तुम्ही म्हणता लाडक्या बहिणी, ही आपली लाडकी बहीण आपल्या महाराष्ट्रात आलेली होती, तिला या पद्धतीने दाबण्याचा प्रकार जो केलेला आहे त्याबद्दल खरं म्हणजे खूप मोठ्या प्रमाणावर आत्मक्लेश दादांनी केला पाहिजे. पण ठीक आहे, अशी पुनरावृत्ती परत व्हायला नको अशी अपेक्षा दादांकडून आहे. यापूर्वी ज्यावेळी दादांनी माणिकराव कोकाटेकडून शब्द चुकला होता कृषी मंत्री असताना, ती योग्य अयोग्य हा नंतरचा भाग झाला, पण ते बोलल्यानंतर सगळ्यात जास्त आक्रमक कोण होतं तर रोहित पवार नावाचे आमदार होते, रोहित दादा.
रोहित रोहित दादा रोहित
आता रोहित दादा का गप्प बसले? त्यांनी तर चक्क दादांची बाजू घेतली. याचाच अर्थ हे काही जे काही आहे आपल्या आपल्या माणसाला सावरायचं आणि विरोधक कुणी जर दिसला तर त्याला पूर्ण नेस्त नाबूद करायचं, हा प्रकार आहे. दादांनी राजीनामा द्यावा असं मी तर कधीच म्हणणार नाही, महाराष्ट्राने पण म्हणू नये, कारण दादांमध्ये प्रशासकीय गुण आहे, कामाची पद्धत आहे. शब्द चुकला हे महाराष्ट्राला एकदा सांगावं, माझ्याकडून ही गडबड झालेली आहे, विषय संपला.
बरोबर. मी भुमरे साहेब तुमच्याकडे येतो. आज खरं तर महाजन सरांनी अतिशय चांगलं या ठिकाणी माहिती दिली आहे. महत्वपूर्ण उद्देश सांगितला आहे की अशा पद्धतीचं वक्तव्य जे आहे केल्यानंतर त्यांनी किमान आत्मक्लेश करायला पाहिजे. तर मला भुमरे साहेब तुम्हाला जाता जाता आपल्याकडे कार्यक्रमात काही मोजकाच वेळ आहे, एका वाक्यात काय सांगाल की पुढील जो महाराष्ट्र आहे, जे पुढच्या पिढीसाठी जो आता ज्या पद्धतीनं एक घाणेरडं राजकारण चाललंय, त्या राजकीय नेत्यांना तुमचा काय सल्ला असेल?
आवाज आवाज तुटतोय का?
हा भुमरे साहेब, एक परत एकदा मी तुम्हाला विचारतो की आपल्याकडे वेळ अतिशय कमी आहे, पुन्हा एकदा एक शेवटचा प्रश्न विचारतोय की ह्या राजकीय नेत्यांना तुमचा काय सल्ला असणार, कारण उद्याची जी पिढी आहे महाराष्ट्राची ही पाहते असं घाणेरडं राजकारण ह्या काही दिवसामध्ये पाहायला मिळतंय, त्याच्यानंतर गुंडशाही दडपशाही राजकीय लोकांमध्ये पाहायला मिळतं.
आवाज आवाज तुट हो.
तुम्ही प्रबोधनकार आहात, एका वाक्यामध्ये काय सांगाल अशा या राजकीय पुढाऱ्यांना?
मला मला महाजन सरांचा तो मुद्दा थोडासा पुढे घ्यायचा होता. त्यांनी छान मुद्दा घेतलेला होता की राज्याचे मंत्री माणिकराव कोकाटे त्यांच्या पदाच्या वेळेस काही वक्तव्य, अर्थात त्यांचा माणिकरावचा फटकल स्वभाव आहे बोलण्याचा, त्याच्या मनामध्ये काही नसतं, परंतु ते जे बोलले गेले त्याचा मोठा आकांड तांडव आमदार रोहित दादांनी केलाच होता ना. आणि परिणाम काय झाला त्याचा, का शेवटी माणिकरावांना ते पद सोडून दुसरं मंत्रीपद दुसऱ्या मंत्रीपद घ्यावं लागलं.
बरोबर.
मग आता रोहित दादांना हे कळालं नाही का का दादांसारखा एवढा मोठा प्रशासकीय चांगला अधिकारी, चांगला नेता, ज्यांनी महाराष्ट्रभर अगदी चांगल्या पद्धतीनं कामकाज केलं, असा माणूस जेव्हा एखादा महिला अधिकाऱ्याला अदवा तदवा बोलतो किंवा त्याच्या अगदी त्या अधिकाऱ्याची मोठ्या प्रमाणात हेळसांड होईल अशा पद्धतीनं जर वक्तव्य करत असेल तर रोहितदादा काय अशा वेळेस रोहितदादांनी नको का त्यावर काही प्रतिक्रिया व्यक्त करायला किंवा बोलायला नको का? सर म्हणाले की दादांचा राजीनामा आम्ही मागणार नाही, हे वास्तव आहे. एक चांगल्यातला प्रशासकीय नेता आहेत, तो माणूस तो माणूस राज्याला हवा इथपर्यंत बरोबर आहे. पण तो अशा पद्धतीचं स्पष्ट बोलतो आहोत ही भूमिका दाखवणारे जे जे नेते म्हणून महाराष्ट्रात आहेत की आम्ही स्पष्ट बोलतो, आम्ही स्पष्ट बोलतो, अशा नेत्यांना मला तर एक विनंती करावी वाटते की बाबांनो, तुमच्या नंतरची येणारी जी पिढी आहेत ना ती उगीच स्पष्ट बोलतो स्पष्ट बोलतो या नावाने महाराष्ट्राचं हे जे उभं राहिलेलं आता नव्यानं पद्धतीचं राजकारण आहे ना, हे राजकारण अतिशय त्रासदायक ठरेल.
बरोबर.
आणि ह्या लोकांनी, ज्या ज्या लोकांनी कारभार यशवंतराव चव्हाणांपासून तर अगदी वसंतराव नाईक वगैरे ह्या लोकांनी जसं महाराष्ट्र चालवलाय ना, यांचा एकदा मागोवा या लोकांनी घ्यावा अशी विनंती करावीशी वाटते. तरच नवीन येणारं नेतृत्व आहेत ना ते महाराष्ट्राला काहीतरी चांगली दिशा देऊ शकेल. पण यांचा असा आदर्श जर त्या नवीन पिढीकडे आला तर बाकी महाराष्ट्रामध्ये बिहार विचारधारा आल्याशिवाय राहणार नाही.
धन्यवाद, धन्यवाद. महाजन सर, मी तुमच्याकडे पुन्हा एकदा येतो. आपला एक मिनिटाचा अ, काय संदेश असेल अशा राजकीय पुढाऱ्यांना, कारण महाराष्ट्र त्यांना रोज पाहतो.
नाही, गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्राची राजकीय संस्कृती लयास चालली आहे असे वाटते. एक ठराविक पाच सहा नेते आहेत, त्यांना खतपाणी घालण्यात येतं वरिष्ठांना खुश करण्यासाठी. म्हणजे मला नावं घ्यायला सुद्धा मला काही त्याच्यात विशेष वाटणार नाही, परंतु नावं घेतले ते विशिष्ट पक्षालाच बोलतात. त्यांची भाषा, त्यांचे शब्दप्रयोग हे सगळं ऐकल्यानंतर काहीतरी एक पाच दहा वर्ष मागे गेल्यानंतर लक्षात येतं की कधीही कोणाला एक शिवीगाळ आणि हा प्रकार कधी नव्हता. आता बिहारमध्ये जी निवडणूक चालली तिथं काय चाललंय, शिवीगाळीवरूनच राजकारण चाललंय. पण त्याच्या आधीच महाराष्ट्रात पाया रोवला गेलेला आहे. महाराज आता ज्यावेळेस म्हटले की बिहारच्या दिशेने निघाले, अहो बिहार झालाच आहे. तुम्ही प्रत्येक राजकीय नेत्याचे शब्दप्रयोग बघा. अहो पुरुष राजकीय नेत्यांचे जाऊ द्या, महिला राजकीय नेते देखील घाणेरडे शब्द वापरायला लागलेले आहेत. ज्या पद्धतीने हे चाललेलं आहे तर भविष्य काही आपल्या महाराष्ट्राच्या राजकारणाचा भविष्यकाळ हा उज्ज्वल राहील असं वाटत नाही.
खरंय.
गेला तो काळ. महाराजांनी उल्लेख केला वसंतराव नाईक, यशवंतराव चव्हाण, वसंतदादा पाटील, अगदी शरद पवार मुख्यमंत्री होईपर्यंत जरा शब्दांची रेलचेल जरा बऱ्यापैकी होती. आता शब्दांची रेलचेल स्वयंघोषित बरेच नेते आहे. मी या जातीचा नेता, मी त्या जातीचा नेता, मी या पक्षाचा नेता, मी अमुक अमुक राजकीय नेत्याचा राईट हँड लेफ्ट हँड, हे सगळेजण जी भाषा वापरत आहे पण त्यांना राजकीय नेते कंट्रोल करत नाही.
बरोबर. बरोबर.
हे कटू सत्य मात्र महाराष्ट्राने स्वीकारलं पाहिजे.
खरं तर आपण दोघांनी अतिशय अ, तीव्र शब्दामध्ये आणि संताप व्यक्त करून अ, आज तुम्ही ज्या भूमिका मांडल्या, खरोखरच महाराष्ट्र बघतोय ह्या सगळ्या राजकीय लोकांना. आणि विशेष म्हणजे महासागर तर्फे एकच विनंती आहे की असे नवनवीन अ, तरुण जे अधिकारी येत आहेत, अशा अधिकाऱ्यांना त्रास देऊ नये, कारण हेच अधिकारी उद्या आपल्या देशाचं भवितव्य आहे.
लोकांना आणि विशेष म्हणजे महासागर तर्फे एकच विनंती आहे की असे नवनवीन जे अधिकारी येत आहेत अशा अधिकाऱ्यांना त्रास देऊ नये, कारण हेच अधिकारी उद्या आपल्या देशाचं भवितव्य आहे.
कठोर परिश्रम करून जेव्हा एखादा अधिकारी घडतो तेव्हा अशा पद्धतीनं व्हायला नाही पाहिजे.
कठोर परिश्रम करून तेव्हा एखादा अधिकारी घडतो तेव्हा अशा पद्धतीनं व्हायला नाही पाहिजे.
तर हीच आशा आपण घेऊन या कार्यक्रमाची या ठिकाणी सांगता करतोय.
तर हीच आशा आपण घेऊन या कार्यक्रमाची या ठिकाणी सांगता करतोय.
आपण दोघेही आमच्या कार्यक्रमात सहभागी झाला त्याबद्दल मनापासून आभार.
आपण दोघेही आमच्या कार्यक्रमात सहभागी झाला त्याबद्दल मनापासून आभार.
धन्यवाद.
राम.